नमस्कार, AARAMBH GROUPS आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे तुमच्या आमच्या सगळ्यांचीच आवडते ठिकाण म्हणजे त्र्यंबक इथं NA final plot. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी आपण आमच्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. धबधबा आणि निसर्गाच्या कुशीत थंडगार वातावरणाच्या सानिध्यात पावसाळ्यामध्ये स्वर्गापेक्षा कमी नाही हेच ते ठिकाण जिथं आम्ही घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी NA final farm house plot. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर इथं आपल्या या प्रोजेक्टचं लोकेशन आहे. पूर्ण लेआउटपर्यंत बेस्ट कनेक्टिव्हिटी आहे. टार रोड म्हणजेच डांबरी रस्ते आणि लेआउटमध्येही आपण इंटरनल रोड ही कॉन्क्रीटचे करून दिलेले आहेत. यासोबतच आपण बाकीच्याही डेव्हलपमेंट केलेल्या आहेत, जसं की स्ट्रीट लाईट, प्लांटेशन आणि इथं तुम्हाला बघायला भेटणार आहे भरपूर ॲम्युनिटीज. आपल्या या लेआउटमध्ये कमीत कमी 91 वारापासून प्लॉट उपलब्ध आहे. तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही मोठे प्लॉटही घेऊ शकता. प्लॉट्सला आपण डिमार्केशन केलेलं आहे आणि सगळे प्लॉट हे NA final असल्यामुळे तुम्ही लगेच खरेदी करू शकता. तर आता आपण पहिले ओपन ग्राउंडमधल्या ॲम्युनिटीज बघूया. इथं आपण सुरुवातीला मोठा ग्राउंड दिलेला आहे. तिथून पुढे आल्यावर ग्रीन ग्रास सेक्शन आहे की जिथं तुम्ही योगा किंवा बाकी एक्सरसाइजेस पण करू शकता. इथं देखील आपण सगळीकडे सुंदर प्लांटेशन ऑलरेडी करून दिलेलं आहे आणि काही सिटिंग एरियाही प्रोव्हाइड केलेला आहे. तिथून पुढे आल्यावर उजव्या बाजूला किड्स प्ले एरिया आहे. किड्स प्ले एरियाला लागून जॉगिंग ट्रॅकही आहे आणि समोरच क्रिकेट टर्फ आहे आणि सगळ्यात शेवटी आपण आउटडोअर जिम दिलेली आहे. आउटडोअर जिमच्याही अवतीभोवती पूर्ण आपण प्लांटेशन करून दिलेलं आहे. त्यानंतर लेआउटमध्ये पुढे आल्यावर आपण लॉनही दिलेला आहे, जिथं तुम्ही काही छोटे मोठे कार्यक्रम किंवा गेट टुगेदरही करू शकता. आता ही वातावरण इतकं सुंदर आहे की लेआउटच्या चारही बाजूला फॉग आहे. त्यानंतर आता आपण इंडोर ॲम्युनिटीज बघूया. सुरुवातीला आत आल्यावर कॉमन एरिया आहे. तिथून पुढे आल्यावर डाव्या बाजूला सेपरेट लेडीज आणि जेंट्स टॉयलेट आहे. सिलिंगला अट्रॅक्टिव्ह लाईट्स लावलेत आणि हा तुमचा कॉमन एरिया आहे आणि कॉमन एरियाच्या उजव्या बाजूला थिएटर रूम आहे. इंडोर ॲम्युनिटीजमध्येही ऑलरेडी आपलं काम ऑलमोस्ट 90% झालेलं आहे. सगळे इक्विपमेंट्स आणून सेटही केलेले आहेत. त्यानंतर हा आपला आउटडोअर सेक्शन आहे, ज्यामध्ये आपण एक वॉटर फाउंटेन आणि सिटिंग एरिया दिलेला आहे आणि तिथून पुढे आल्यानंतर स्विमिंग पूल आहे. पूलला लागूनच लेफ्ट साईडला सिटिंग एरिया आहे. पुढे आल्यावर पूलच्या दोघंही बाजूला आपण प्लांटेशनही करून दिलेले आहे आणि त्यामध्ये बसण्यासाठी आपण इथं बेंचेस प्रोव्हाइड केलेले आहेत.
इथं मोठा पूल आहे आणि उजव्या बाजूला किड्स पूल म्हणजे लहान मुलांकरता सेपरेट पूल आहे. तर इतक्या सुंदर आणि भरपूर ॲम्युनिटीजसह इथं आपण जिम आणि लायब्ररीसारख्या पण ॲम्युनिटीज प्रोव्हाइड करतोय. तर हा होता आजचा आपला अतिशय सुंदर NA final असलेला फार्म हाऊस प्लॉटचा प्रोजेक्ट, जो की प्राईम लोकेशनवर असून अगदी वाजवी दरात इथं प्लॉट्स आहे.
इथं कमीत कमी 91 आरपासून प्लॉट उपलब्ध आहे, ज्याची किंमत 12,40,000 सर्व खर्चासह आहे. तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही मोठे प्लॉटही घेऊ शकता, पण आता मात्र क्वचितच प्लॉट शिल्लक आहे, म्हणून वेळ न करता लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि साईट व्हिजिट करून इतका सुंदर प्लॉट नक्कीच बुक करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. Thank you for watching us.